Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
शहापुरात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई. तहसील कार्यालयातील नायब तहसीलदार यांच्यावर गुन्हा दाखल. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पालघर यांनी शहापूर तहसील कार्यालयातील लोकसेवक नायब तहसीलदार दत्तात्रय बांबळे यांच्यावर लाचेची मागणी प्रकरणी शहापूर पोलीस स्टेशनमध्ये भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपासकामी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग ठाणे यांच्याकडे वर्ग करण्यात आला. सदर प्रकरणी थोडक्यात हकीकत अशी की तक्रारदार हे जीवदानी संस्थान विरारपर्यंत येथील व्यवस्थापक असून संस्थेच्या मालकीची शहापूर तालुक्यातील वाशाळ व वेळूक या ठिकाणी जागा आहे. सदर जमिनीच्या सातबारा उतार्यामध्ये विश्वस्तांच्या नावात बदल करून सुधारित सातबारा बनवण्याकरता सदर लोकसेवक यांनी पंचवीस हजार लाचेची मागणी केली होती. सदर तक्रारीच्या अनुषंगाने करण्यात आलेल्या पडताळणीमध्ये लोकसेवक यांनी तक्रारदार यांच्या मदतनीस मार्फत सदर कामाकरता लाचेची मागणी केली. तसेच तक्रारदार यांच्या समक्ष पुन्हा संभाषणाद्वारे दुजोरा देऊन लाचेची मागणी केली. या सर्व पडताळणीनंतर दत्तात्रय बांबळे यांच्यावर शहापूर पोलीस स्टेशनमध्ये सहा मे रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. Breaking news Marathi, Shahapur, Mayur Kirpan.